वसई विरार दौऱ्यात महायुतीच्या कार्यकर्त्यांचा व जनतेचा गावितांना उत्स्फूर्त प्रतिसाद. वसई दिनांक सात महायुतीचे शिवसेना उमेदवार माननीय राजेंद्र गावीत यांनी वसई व परिसरातील विविध कार्यक्रमासह अर्नाळा गाव व किल्ल्याची दिली भेट. वसई भाजप शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकारी यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. अर्नाळा किल्ल्यावर सोळा वर्षापूर्वी माननीय राम नाईक यांच्या विशेष प्रयत्नातून सात एप्रिल या दिवशी वीज जोडणी मिळाली होती. हा दिवस संपूर्ण गावकरी दिवाळी दसऱ्याच्या सणाप्रमाणे मोठ्या उत्साहात Prakash Dinn हा सण म्हणून साजरा करतात. गावकऱ्यांचा विशेष आग्रहावरून माननीय गावीत या उत्सवात सहभागी झाले. यावेळी संपूर्ण गावकऱ्यांनी त्यांचे उत्साहात स्वागत करून मिरवणुकी काढली. जवळपास दीडशेहून अधिक महिला व कॉलेजच्या मुली असे पाचशेहून अधिक महिलांनी Modi Saree व मुलींनी माननीय राम नाईक यांचे फोटो असलेले व प्रकाशदाता असे लिहिलेले टी शर्ट असा पेहरावा करून गावितांचे जंगी स्वागत केले. या सोहळ्यास हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या संपूर्ण दौऱ्यावेळी माननीय राजेंद्र गावीत यांच्या सोबत आमदार रवींद्र फाटक, चंद्रशेखर धुरी, उपसरपंच व वसई पं भाजपचे अध्यक्ष महेंद्र पाटील, माजी सरपंच विजय मेहर, महिला व महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. माननीय राजेंद्र गावीत यांनी यावेळी प्रकाश दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांना पुन्हा संधी दिल्यास आवश्यक ती सर्व विकास कामे पूर्ण करण्याचा व समस्या सोडवण्याचं आश्वासन दिले.
या ठिकाणी अर्नाळा किल्ल्याला मी सुद्धा पहिल्यांदाच भेट दिली, परंतु लोकांनी ज्या उत्साहपूर्व आणि जोशपूर्ण अशा प्रकारे माझं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि खरोखरच हा जो <clears throat> आपला मच्छीमार समाज आहे हा अत्यंत दयाळू, प्रेमळ आणि लोका म्हणजे देवावरती विश्वास ठेवणारा हा देववादी आहे. आणि या लोकांच्या <clears throat> यांनी ज्या पद्धतीने माझा उत्साहपूर्ण अशा पद्धतीने स्वागत केलेलं, राम नायकांनी एक सोळा वर्षापूर्वी या ठिकाणी वीज या <clears throat> वीज आणली आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी अंधारातून प्रकाशाकडे हे गाव गेलेलं आहे आणि म्हणून त्याचा एक विजयोत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आणि निश्चितच मला आनंद आहे की या भागातले जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील, स्कायवॉकचा प्रश्न असेल, मला आशा आहे की मच्छीमारांचे अनेक समस्यांच्या सं-, स-, समस्या आहेत, जेटीचा प्रश्न आहे आणि निश्चितच स्कायवॉक जर <clears throat> या ठिकाणी कालिका मातेची इच्छा असेल, लोकांची इच्छा असेल, पुनश्च मला जर संधी मिळाली तर मला वाटतं निश्चितच या ठिकाणी स्कायवॉक निश्चितच मी करण्याचा प्रयत्न करेन आणि पर्यटनाला चांगल्या प्रकारे चालना देण्याचा प्रयत्न करेन.
ते मोदीच्या साडीचं काय सांगेल?
हे बघा, शेवटी लोकांना, सामान्य जनतेला <clears throat> Narendra Modi साहेब हे पंतप्रधान व्हावे ही सामान्य जनतेची इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून स्त्री असो, पुरुष असो, महिला असो, विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, सामान्य जनतेच्या मनामध्ये मोदी नरेंद्र मोदींविषयी एक प्रेम आहे, आकर्षण आहे आणि त्या दृष्टिकोनातून महिलांनी एक मोदींची साडी त्या ठिकाणी परिधान केली आणि याच्यावरूनच मोदींची लोकप्रियता किती आहे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे.
माझं नाव विजय मेहर, मी माजी सरपंच अर्नाळा किल्ला.
अ, काय सांगाल, आजचा उत्साह एवढा मोठा होता, काय होता?
महेंद्रा, हे बघा, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पन्नास पंचावन्न वर्ष झाली होती, या गावामध्ये वीज नव्हती. सन दोन हजार दोन साली तत्कालीन पेट्रोलियम मंत्री आदरणीय रामभाऊ नाईक यांच्या अथक प्रयत्नाने या गावामध्ये वीज आली आणि त्या ते आणण्यासाठी आम्ही या भार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून थोडासा माझा सहभाग होता आणि अंधारातून प्रकाशामध्ये आल्यामुळे या गावची भरभराट झाली आणि हा आजचा सात एप्रिल हा आम्ही प्रकाश दिवस म्हणून साजरा करतो, रामभाऊंची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी.
अ, अ, लो गावित साहेबांचं कसं स्वागत केलं?
गाव गावी साहेबांचं स्वागत अतिशय जल्लोषात आपण पाहिलं असेल की सगळे भगवे फेटो घ्या फेटे घातलेले आहेत आणि वाग वाजत गाजत बँड आणि मोदींच्या साड्या महिलांनी परिधान केलेल्या आहेत, मुला मुलींनी टी शर्ट घातलेले आहेत, जवळजवळ पाचशे मुला मुलींनी टी शर्ट घातलेले आहेत. रामभाऊंचा प्रकाशदाता म्हणून त्यावर उल्लेख केलेला आहे, एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. आणि आज अतिशय सु असा दुर्मिळ योगायोग आहे की आमच्या अर्नाळा किल्ल्याला देखील दोनशे ब्याऐंशी वर्ष पूर्ण होतात आणि त्याच दिवशी हा प्रकाशाचा उत्सव होत आहे आणि गावी साहेब देखील ह्या उत्सवात सामील झालेले पहिल्यांदाच, त्यामुळे हा अतिशय मणिकांचन योग असं, सुवर्णकांचन योग असं म्हणता येईल.